नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खरबुजाचा मिल्कशेक. उन्हाळ्यात टरबूज आणि खरबूज ही फळे बाजारात भरपूर प्रमाणात विक्रीला आलेली असतात. या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे ते बरोबर उन्हाळ्यातच येते. खरबुजाचा मिल्कशेक तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे खरबूज, 1 पाव दूध, साखर आणि वेलची पावडर. मी आता खरबूज चिरून घेणार आहे. त्यातले अर्ध्या खरबुजाच्या बारीक फोडी करून घेणार आहे. खरबूज हे फळ सहसा कोणालाही आवडत नाही. खरबूज हे पोषक तत्वांनी समृद्ध असलेले फळ मानले जाते. त्याचप्रमाणे यात भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन, फॉलिक ॲसिड, सी व ए जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळते. उन्हाळ्यात खरबूज हे खाल्लेच पाहिजे, कारण खरबूज हे अनेक आजारापासून आपल्याला दूर ठेवते. त्याचप्रमाणे मधुमेही रुग्णांसाठी सुद्धा साखर नियंत्रित करण्याचे काम खरबूज करते. तसेच खरबूज रक्त पातळ करण्याचेही काम करते. आता आपल्या खरबुजाच्या बारीक फोडी तयार करून झालेल्या आहेत. त्या आता आपण मिक्सरच्या भांड्यांमध्ये काढून घेऊ आणि त्यात दूध, साखर आणि वेलची पावडर टाकून मिक्सरमध्ये चांगले फिरवून घेऊ. आता आपला खरबुजाचा मिल्कशेक पूर्ण तयार झालेला आहे. हा खरबुजाचा मिल्कशेक तयार करताना तुम्ही बर्फाचे खडेसुद्धा टाकू शकता. कसा वाटला माझा हा मिल्कशेक कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.